हिरवा कंक माणिक मोती, गाव वडगाव शहर वस्ती, डोंगरा डोंगराचा लागला लढा, गवळ्या डोंगराचा फुटला कडा, वराडला गेला आडवा गाडा, गाड्याला होती ते वटी, शिवपन्नाची दाटी, शिवपन्ना पे मागत होता फेटा, कोळ्याचा मानमोठा, कोळ्याला देतो ते शाला, इशेष कसला बलबला, इशत वाजंत्री वाजती दाट, बघा लेझिमवाल्यांचा ताट, लेझिम खेळती सरळ, इशीत फुटती नारळ, नारळाचा दवाखाना, नवरा जाऊ दे नगरठाणा, नगर ठाण्याचं रूप थोडं, पुढं आलं सुताराचं गोडं, सुताराचं गोडं नाच थया थया वर जाऊ दे शेवाय काय शेवाय खाऊन झाला तंबागा, मारुतीचा रंग फुलवरी, शेवटी नवरीच्या कलवरी, नवरीच्या कलवरीचा मोठा मान, नवरदेवाच्या बापाला सांगते अकरा वाटे आण, अकरा वाटे आणता घाबरून जाई, जोडण्याचे गाठण सुटत नाही, वाटे दिली साठ. पुढं आलं मारणीचं ताट, मारणीच्या ताटात टाकली साडी, दिवसाने मारली बुडी, लगीन गटका राहिली थोडी, बामण मंगल बोले असा कसा, नवरा नवरी तांदूळ पडे पसा पसा, नवरा नवरीची मामा मामी हसली, कन्यादानाला बसली, कन्यादानाची तांबे थाळी, आली कानपिळ्याची पाळी, कानपिळ्याच्या अंगठीला बसली धुई, बागाच्या नक्षाची सुई, हिलाल गलू गल्याने जाई, येणीच्या ताटात काय काय परी, जाऊ द्या लगीन घरी, लगीन घरी गाणं कोण कोण म्हण दादा ये, येणीच्या ताटाचा सत्यानाश होई. हिरवं क जा जा झिंझिन जिन्यात बसले, मिन्यात काळी चोळी, अंगात गुलाल भांगात लवंगा मुठीत, जायफळ वटीत, मच्छिंद्रनाथ बसले दाटीत, कशी जाऊ पान सुपारी वाटीत.